नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. कवी हा कल्पनेत रमलेला असतो. त्याची कल्पनेचीच नजर असते आणि त्याला कल्पनेचेच पंख असतात. अशा आशयाचीच ही कविता कल्पनेचे पंख. कल्पनेचे पंख लावून घेतली मी उंच भरारी, कल्पनेच्याच नजरेने पाहिली दुनिया सारी. कल्पनेचे पंख लावून घेतली मी उंच भरारी, कल्पनेच्याच नजरेने पाहिली दुनिया सारी. कल्पनेनेच घेतले क्षितिजा पलीकडले पाहून, कल्पनेनेच पाहिला समुद्र तळही शोधून. कल्पनेनेच घेतले क्षितिजा पलीकडले पाहून, कल्पनेनेच पाहिला समुद्र तळही शोधून. कल्पनेनेच घेतल्या मनातल्या इच्छा जाणून, कल्पनेनेच आनंद शोधला, कल्पनेतच घेतले स्वतःला वाहून. कल्पनेतच घेतल्या मनातल्या इच्छा जाणून, कल्पनेनेच आनंद शोधला, कल्पनेनेच घेतले स्वतःला वाहून. कल्पनेनेच दिली लेखणीला धार, कल्पनेनेच रेखले काव्य सुंदर नक्षीदार. कल्पनेनेच दिली लेखणीला धार, कल्पनेनेच रेखले काव्य सुंदर नक्षीदार. कल्पना करून करून गेले कल्पनेतच रंगून, कल्पनेसारखा आनंद नाही मिळाला कुठेच शोधून. कल्पना करून करून गेले कल्पनेतच रंगून, कल्पनेसारखा आनंद नाही मिळाला कुठेच शोधून. कल्पनेसारखा आनंद नाही मिळाला कुठेच शोधून, नाही मिळाला कुठेच शोधून.